कल्पना करा, पहाटेचं शांत वातावरण आहे, घरातील सगळे झोपलेले आहेत आणि अचानक तुमच्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन चमकून येतं. ज्येष्ठ नागरिक लाभ योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला. एक क्षणासाठी नजरा स्थिर होतात, हृदयाची धडधड वाढते आणि मनात एकच विचार येतो, खरंच शेवटी सरकारने आमच्यासाठी मोठा निर्णय घेतलाय का? आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सरकारने गुप्तपणे तयार केलेल्या त्या मोठ्या बदलांविषयी सांगणार आहे, जे लाखो ज्येष्ठांच्या आयुष्यात उजेड आणणार आहेत. त्यामुळे सुरुवातीलाच एक विनंती, हा व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचं वय किती झालंय ते लिहून कळवा, कारण आज मी सांगणार असलेली माहिती कदाचित तुमच्या कुटुंबातील कोणाच्या आयुष्याला नवं वळण देऊ शकते. गेल्या काही महिन्यात वृद्ध नागरिकांकडून आलेल्या तक्रारींचा ढीग इतका वाढला की शेवटी सरकारलाही कडक निर्णय घ्यावा लागला. वयाची पायरी चढत गेल्यावर शरीर पूर्वीसारखं साथ देत नाही, चालणं कठीण होतं, डोळ्यात धुसर दिसायला लागतं, काहींना हृदयाची भीती, काहींना श्वासाचा त्रास, तर काहींना बीपी आणि शुगरची औषधं आयुष्यभर घ्यावी लागतात लागतात. पण तक्रार एकच, औषधांचा खर्च वाढला, दवाखान्याचा खर्च वाढला, पण उत्पन्न तसंच राहिलं. आणि अनेक वृद्ध लोकांना त्यांच्या मुलांवर अवलंबून राहण्याशिवाय पर्यायच उरला नाही. हाच तो टप्पा जेव्हा सरकारसमोर एक मोठा प्रश्न उभा राहिला, काय करायचं? शेवटी मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महाकाय निर्णय घेतला गेला. राज्यातील जे सर्व नागरिक साठ वर्ष ओलांडून गेले आहेत त्यांच्यासाठी नव्याने एक मोठी आर्थिक मदत, आरोग्य सहाय्य आणि सुरक्षा योजना लागू करण्याचं ठरलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेत फक्त आश्वासन नाही, तर प्रत्यक्ष निधी मंजूर झालाय आणि वितरणाची प्रक्रिया सुरूही झाली आहे. हे पहिल्यांदाच घडतंय की ज्येष्ठांसाठी इतका विस्तृत आणि प्रभावी निर्णय एका बैठकीत अंतिम झाला आहे. सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार पुढील दिवसांत वृद्धांच्या बँक खात्यांमध्ये आरोग्याशी संबंधित खर्चासाठी स्वतंत्र मदत जमा होणार आहे. ज्या वृद्धांना दरमहा औषधांच्या कारणाने मोठा खर्च करावा लागतो, विशेषतः बीपी, शुगर, हृदयरोग, मूत्रपिंडाचे प्रश्न, सांध्यांचे त्रास, अशांसाठी आता मोठा दिलासा मिळणार आहे. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे सरकारने दवाखान्याचा प्राथमिक खर्च पूर्णपणे स्वतः उचलण्याचा निर्णय घेतलाय. म्हणजे किरकोळ सर्दी तापापासून ते मध्यम उपचारांपर्यंत अनेक गोष्टी मोफत मिळणार आहेत. आतापर्यंत वर्षानुवर्षे चर्चेत असलेला आणि सतत विलंबात अडकलेला मोफत आरोग्य सुविधा कायदा अखेर वास्तवात उतरणार आहे. ही घोषणा होताच वृद्ध लोकांमध्ये एक वेगळीच उत्सुकता दिसू लागली आहे. गावोगावी, वाड्या वस्त्यांमध्ये, चहाटळ्यात, चौकांमध्ये ज्येष्ठांची गर्दी होऊ लागली. आता खरंच मोफत उपचार मिळतील का? औषधं मिळणार का? पेन्शन किती वाढणार? असे प्रश्न सगळीकडे ऐकायला मिळत आहेत. दुसऱ्या बाजूला अर्थ खात्याने या योजनांसाठी मोठा निधी राखून ठेवला आहे. आणि इतकंच नाही, पुढील काही महिन्यात वृद्धांसाठी आणखी दोन तीन योजना जाहीर होण्याची शक्यता आहे, असा संकेतही मिळतोय. या सर्व बदलांचा एकच उद्देश, वृद्धांना आर्थिक, सामाजिक आणि आरोग्यदृष्ट्या सुरक्षित.